स्वागत आहे तुमचे आपल्या Vartaman Manthan या चॅनलवरती. तुम्हाला माहीतच असेल, आत्तापर्यंत कोणत्याही उच्च न्यायालयाच्या किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला पदावरून हटवले गेले नाही, म्हणजे सिटिंग जजला त्यांच्या पदावरून काढून टाकले गेले नाही. पण यावेळी प्रकरण थोडे गंभीर आहे. सुमारे 55 संसद सदस्यांनी राज्यसभेला नोटीस दिली आहे आणि अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश शेखर कुमार यादव यांना पदावरून काढून टाकण्याची मागणी केली आहे. 55 राज्यसभा खासदारांचा हा गट कपिल सिब्बल यांच्या नेतृत्वाखाली आहे, जे काँग्रेसचे नेते आणि नामांकित वकील आहेत. त्यांनी राज्यसभेत नोटीस दाखल केली असून शेखर कुमार यादव यांचे इम्पीचमेंट करण्याची मागणी केली आहे, कारण त्यांनी कथितरित्या द्वेषपूर्ण भाषण दिले आहे आणि धार्मिक तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात सादर केलेल्या 21 पानांच्या प्रस्तावात असे म्हटले आहे की न्यायमूर्ती यादव यांनी विशिष्ट विचारांवर आधारित भूमिका घेतली आहे आणि त्यांच्या एका धर्मविरोधी विधानाद्वारे अल्पसंख्याकांवर थेट टीका केली आहे. त्यांच्या अशा कृतीमुळे त्यांची न्यायाधीश म्हणून भूमिका योग्य नसल्याचे गृहीत धरले जात आहे. संसद सदस्यांनी असा मुद्दा मांडला आहे की उच्च न्यायालयाचे सिटिंग जज कोणत्याही अतिरेकी गटाशी संबंध ठेवू शकत नाहीत. तसेच त्यांनी विश्व हिंदू परिषद सारख्या कार्यक्रमांना हजेरी लावणे हे पक्षपातीपणाचे निदर्शन असल्याचा आरोप केला आहे. न्यायाधीश यादव यांनी केलेल्या विधानांमुळे अल्पसंख्याकांना न्याय मिळण्याबाबत शंका निर्माण झाली आहे. याशिवाय 1997 मध्ये सुप्रीम कोर्टाने Reasoned Statement of Visual of Judicial Life या मार्गदर्शक तत्वामध्ये जजने कोणत्याही सार्वजनिक राजकीय चर्चेत सहभागी होता कामा नये असे स्पष्ट केले होते. पण न्यायमूर्ती यादव यांनी याचा भंग केला आहे. तसेच शेखर यादव यांनी विशिष्ट गटावर टीका केली आहे. त्यांनी एका कार्यक्रमात मुस्लिम समाजाला थेट उद्देशून असे विधान केले की आपल्या समाजाने युनिफॉर्म सिव्हिल कोडबाबत चुकीच्या समजुती आहेत. त्यांनी असे म्हटले की ज्या प्रकारे हिंदू समाजातील चुकीच्या प्रथांचे उच्चाटन करण्यात आले, त्याच प्रकारे मुस्लिम समाजातील चुकीच्या प्रथांवरही प्रश्न उपस्थित करण्याची आवश्यकता आहे. तुम्हाला एक प्रकारे UCC Uniform Civil Code च्या दिशेने जाणे गरजेचे आहे, असे शेखर यादव यांनी म्हटले आहे. त्यांनी पुढे असेही सांगितले की आपल्या हिंदू समाजात अगदी लहान प्राण्यांचेही संरक्षण करण्याचे आणि त्यांना त्रास होऊ नये याची शिकवण दिली जाते. त्यांनी असेही नमूद केले की आपण दुसऱ्यांच्या दुःखाचा अनुभव घेतो, पण जर तुमच्यात ते जाणवत नसेल तर त्याचे कारण म्हणजे तुमच्या समाजाची मूल्य आणि परंपरा वेगळी आहे.
त्यांनी म्हटले की हिंदू समाजात बालपणापासूनच मुलांना देव, वेद आणि योग्य मार्गदर्शन दिले जाते. पण दुसऱ्या बाजूला काही ठिकाणी बालक जन्मल्यानंतर प्राण्यांची हत्या दाखवली जाते, ज्यामुळे मुलांमध्ये सहनशीलता आणि उदारता निर्माण होत नाही. त्यांनी पुढे हिंदू समाजाच्या विचारसरणीला पाठिंबा दिला आणि असे म्हटले की हिंदुस्थानात हा देश बहुसंख्याक हिंदू समाजाच्या विचारांवर चालायला हवा. बहुसंख्य समाजाची इच्छा प्रबळ असावी, असे त्यांचे म्हणणे होते. पुढे त्यांनी मुस्लिम समाजातील काही घटकांविषयी भाष्य केले. त्यांनी स्पष्ट केले की संपूर्ण मुस्लिम समाजाचा उल्लेख त्यांनी केला नाही, तर काही विशिष्ट लोकांचा उल्लेख केला आहे. त्यांनी काही कट्टरपंथी घटकांचा उल्लेख केला जो समाजासाठी घातक आहे, देशाच्या प्रगतीस अडथळा ठरतो आणि जनतेला भडकवतो. या सर्व विधानामुळे राज्यसभेत 55 खासदारांनी शेखर यादव यांच्या विरोधात प्रस्ताव दाखल केला आहे. राज्यसभेचे अध्यक्ष उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्यावर याबाबत निर्णय घेण्याची जबाबदारी आहे. जर हा प्रस्ताव स्वीकारला गेला तर 3 सदस्यीय समिती तयार केली जाईल, ज्यात 2 न्यायमूर्ती आणि एक ज्युरिस्ट असतील. उच्च न्यायालयाच्या प्रकरणासाठी समितीत एक सुप्रीम कोर्टाचा न्यायमूर्ती आणि उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायमूर्ती असतील, तर सुप्रीम कोर्टाच्या प्रकरणासाठी दोन्ही न्यायमूर्ती सुप्रीम कोर्टाचे असतील. ही समिती तक्रारींची चौकशी करून अहवाल सादर करेल आणि प्रक्रियेची पुढील दिशा ठरवेल. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 124(4) नुसार जर तक्रारी खऱ्या आढळल्या तर प्रस्ताव संसदेत सादर केला जाईल. राज्यसभा आणि लोकसभेत दोन्हीकडून उपस्थित सदस्यांच्या 2/3 बहुमताने हा प्रस्ताव मंजूर होणे आवश्यक आहे. मात्र घराच्या किमान 50% सदस्य उपस्थित असणेही गरजेचे आहे. सुप्रीम कोर्ट किंवा उच्च न्यायालयातील न्यायाधीशांना अयोग्यता किंवा सिद्ध गैरवर्तन या दोन कारणांवरून पदावरून हटवता येऊ शकते. स्वातंत्र्यानंतर आत्तापर्यंत 6 वेळा न्यायाधीशांना हटवण्याचा प्रयत्न झाला आहे, पण एकही प्रस्ताव मंजूर झालेला नाही. सध्याच्या परिस्थितीत NDAला दोन्ही सभागृहात स्पष्ट बहुमत असल्यामुळे यावेळी देखील प्रस्ताव मंजूर होण्याची शक्यता कमी दिसते. ह्या सगळ्या विषयावरती तुमचे जे काही मतं असतील ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि धन्यवाद. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.